सुप्रभात दोस्तो, सकाळचे 6:30 वाजलेत आणि आत्ताच आपण जुन्नरकडून हिवरे पठार आणि हिवरे पठारकडनं समोर जे पाहताय तुम्ही तो आहे वरसुबाई देवस्थान असणारा डोंगर, या ठिकाणी चाललेलो आहोत. तर अगदी या ठिकाणी थांबायचा मोह आम्हाला आवरला नाही. समोर पाहू शकता की ढाकोबा दिसतोय. ढाकोबानंतर धुकं चालू झालेलं दिसून येईल आपल्याला. पुढे मग जो भाग आहे तो जीवधन किल्ल्याच्या परिसरात असणारा जो नवरा नवरी सुळक्यांचा भाग आहे डोंगरांचा, तो आपल्याला इथून पाहता येतोय. अलीकडचा जो भाग आहे तो वेगवेगळे डोंगर आहेत त्या ठिकाणी. पुढे शंभूचा डोंगर पाहता येईल आपल्याला. त्याच्याही पुढे मात्र आता जो हरिश्चंद्रगडाचा जो डोंगरांचा भाग आहे तो अस्पष्टपणे या ठिकाणी दिसून येतो. आणि खरी नजागत जी या दिवसांमध्ये पूर्वमोसमी वातावरणात झालेली असते ती म्हणजे मोठ्या प्रमाणात ढग जमा झालेले असतात डोंगरांवरती, ते आपल्याला सुंदर पद्धतीने पाहता येतात. त्याचं इतकं सुंदर आच्छादन या ठिकाणाहून दिसून येते की इथून ओळखू सहजपणे शकणारे जे अनेक डोंगर आहेत, जे किल्ले आहेत ते आपल्याला स्पष्टपणे पाहता येत नाही. तरी या धुक्यात लपलेले अस्पष्ट दिसणारे निमगिरी हनुमंतगड हे किल्ले असतील किंवा शेजारचा त्याच्या अलीकडे दिसणारा चावंड असेल, त्याच्या पुढे पुढे पाहत गेलो तर अस्पष्टपणे काही भाग फक्त सुळक्याच्या रूपाने पाहता येतात आपल्याला किंवा सपाट भाग पाहता येतात, पण पुढे गेल्यानंतर लेण्याद्री आणि परिसर धुक्यात हरवलेला पाहता येतोय. आत्ताच सूर्योदय होताना आपण छानपैकी पाहू शकतोय आणि ही सकाळची सुंदर अशा पद्धतीची भटकंती आम्ही सध्या करत आहोत. चला तर आपल्याला काही विशेष ठिकाणी जायचं आहे.